मिरजेत समतानगर भागात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मिरज गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव व महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाब्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन शिवसेना गुंठेवारी विकास समितीचे विजय बल्लारी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जिलेबीचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्वधर्मीय लोकांनी उपस्थित राहून अभिवादन केले. शिवसेनेचे भगवानदास केंगार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पप्पू कोळेकर, राजू दयाळ, सतीश पावसे, सचिन शिरसाळे, गौस नुराणी, संतोष जडगे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, साद गवंडी, अजय बाबर, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, कामगार आघाडीचे संघटक सलीम कनका कनवाडे यांच्यासह या भागातील मुस्लिम महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मिरज येथे समतानगर भागामध्ये सर्व पक्षी, सर्व जाती, सर्व पंथाच्या समुदायाच्या वतीनं अतिशय आनंदात, उत्साहात व आल्हाददायक वातावरणामध्ये पार पडली. या भागातली वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळी कार्य क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते, वेगवेगळे पक्षातील कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन आमचे सहकारी मित्र विजय बल्लारी असतील, कोडेकर असतील आणि या परिसरातील सर्व तरुणांनी गेले चार पाच दिवस झाले अहोरात्र कष्ट केलं. शांतता कमिटीमध्ये मिटिंग घेतली. साहेबांना खास करून साहेब केंगार साहेब यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी आम्ही मिरजेला एक आगळा वेगळा मेसेज देतो इथून, कारण या ठिकाणी सर्व पक्षी मुस्लिम समाजापासून, बौद्धापासून, जैन, कोळी, माडी, साडी, धनगर, कंबर बिंबर सगळी लोक येत असतात. प्रत्येक समाजाचा एक प्रतिनिधित्व येऊन या भागामध्ये एक चांगला संदेश महाराष्ट्रात नाही, जिल्ह्यात नाही, देशाला देण्याचा आम्ही इथनं करतोय इथं समतानगरनं. कारण या समतानगरमध्ये एक प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन आम्ही मिरजेमध्ये जाऊन त्या भागातल्या लोकांना सांगतो की बाबा या ठिकाणी समतानगरमध्ये विजय बल्लारी असेल, कोडेकर असेल, या लोकांनी कसं नेटकं कार्यक्रम केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाचे एकाचे राजे नव्हते, जनतेचे राजे होते. राजा कसा असावा तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेला राज्यकारभार बघावा. आजचे जे राज्यकारभार आहे त्यांचा पण राज्यकारभार बघावा, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुणा एकट्याच जाती धर्माचे पंथाचे नव्हते, ते बहुजनांचे होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकाळामध्ये कुठल्याही एका परकीला शेतकऱ्याचा एका दांडाला, उसाच्या कांडाला हात लावायची हिंमत नव्हती. शेत सारा माफ केला होता, पाणी मोफत पडलं होतं. शेतासाठी एक वेगळी पद्धत करून शेतकरी माझा राज्यातला शेतकरी कसा जगला गेला पाहिजे, महिलांना संरक्षण कसं दिलं पाहिजे, शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार कसं केला पाहिजे, हे शिकायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजकडनं शिका. आजचे राजकर्ते काय करत आहे? जाती जाती जमातीमध्ये भेदभाव निर्माण करत आहेत. पण हे शिवाजी महाराज, आमचे शिवाजी महाराज काय करत होते? त्यांचे अंगरक्षक कोण होते? आरमारी सैन्य दल प्रमुख कोण होते? सगळे मुस्लिम समाजाचे होते. म्हणजे या देशाचा राजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासार्हता मिळवून देण्या मिळवलेले पण हा आमचा समाज घटक होता, हा मुस्लिम समाज होता. पण आजची परिस्थिती.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.